मानपाडा पोलिसांच्या यादीमध्ये आरोपी गुरकुळ चहावरती जो गुन्हा दाखल करण्यात आला आठशे चौसष्ट ऑब्लिक पंचवीस मध्ये गुन्ह्यामध्ये आतापर्यंत त्याला दोन दिवस पोलीस निर्माण मिळाली होती आज दुपारी सदर आरोपीला आपण कोर्टामध्ये हजर केला असं मान्य न्यायालयाने जर आरोपीला त्यामध्ये न्यायालयीन कोठे सुनावलेले आहे त्याचप्रमाणे या आरोपीवरती यापूर्वी मानपाडा पोलिटेशनमध्ये पाचशे नऊ ऑब्लिक पंचवीस बीएनएस एकशे पंधरा दोन आणि एकशे अठरा एक प्रमाणे गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये आज या आरोपीला मान्य कोर्टाने सदर गुन्ह्यामध्ये वर्क करून आमच्या ताब्यात दिलेला आहे सध्या तो आरोपी हा पोलीस कस्टडीमध्ये मानपडा पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि त्याच्यामुळे अधिक तपास सुरू आहे त्याचप्रमाणे सदर आरोपीने आज सकाळी ज्यावेळेस कोर्टामध्ये हजर केला घेऊन जात असताना सरकारी, सरकारी कामामध्ये कामा सुद्धा अडथळा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या अनुषंगाने त्या आरोपीवरती मानपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आठशे एक्क्याऐंशी अब्धिक पंचवीस बीएनएस एकशे बत्तीस प्रमाणे सदर आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे त्या अनुषंगाने सुद्धा तिच्यावरती आम्ही विविध कारवाई करत आहोत सदर आरोपी आहोत आता मानपाडा फुलट शक्यता दाव्यामध्ये असून सदर आरोपीला आम्ही उद्याच पुन्हा न्यायालयामध्ये हजर करणार आहोत आणि परत त्याच्यामुळे पोलीस रिमांडची मागणी करणार आहोत